नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. आज आपण बघूया पराठे. नेहमी आपण आलू पराठे बघतो, पण आज मी तुम्हाला दाखवते फ्लावरचे पराठे. तर इथे आधी मी पीठ भिजवून घेते. पिठामध्ये इथे ओवा, मीठ आणि कसुरी मेथी हे घालून घ्यायचं आहे आणि जशी आपण कणिक भिजवतो तशी भिजवून घ्यायचे. तुम्ही जर नॉर्थ साईडला जाल तर तिकडे इतक्या प्रकारचे आपल्याला पराठे खायला मिळतात, व्हरायटीज मिळतात. तर मी तिकडेच या प्रकारचे पराठे बरेचसे शिकलेली आहे. खूप वेळा वाटतं तुम्हाला एक पराठ्याची सिरीज करून दाखवावी, कारण की बरेच पराठे मला येतात. मुळ्याचे पराठे म्हणा, पनीरचे पराठे, गाजराचे पराठे किंवा गाजर कोबी पराठे मिक्स, किंवा हे आपण मी आता इथे फ्लावरचे पराठे म्हणते, पण याला खरं तर गोबी के पराठे म्हटलं जातं. आता काय होतं की बऱ्याच वेळा फ्लावरचे पराठे करताना फुटतात, त्याला पाणी सुटतं. तर त्याच्यात मी थोडासा ट्विस्ट केलेला आहे आणि तुम्हाला दाखवते मी कसं मी पराठा भरणार आहे आणि करणार आहे. थोडंसं हलक्या हाताने करायचं काम आहे. आता इथे आपण काय करतोय की मी हे पहिले पीठ सर्व भिजवून घेतलं आणि याला मी आत्ता तेल लावत नाही आहे, झाकून तसंच ठेवणार आहे. थोड्या वेळाने आपण तेल वगैरे त्याला लावूया. थोडंसं प्लॅटफॉर्म क्लिनिंग नेहमी करत राहावं, म्हणजे आपलं एकदम पसारा पडत नाही. आणि ही मला सवय आहे, थोडंसं काम झालं की ओट्यावरनं ओलं फडकं फिरवायचं. आता इथे आपण पुढच्या कामाला लागूया. आता आपण नेक्स्ट तयारीला लागूया. इकडे आपल्याला एक भरड करून घ्यायची आहे, म्हणजे ठेचा. तर इथे मी घेतले लसूण, आलं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. याची एक आपल्याला अशी म्हणजे ठेचा टाईप म्हणा, भरड म्हणा. तर मी या क्रशरमधनं, या मिक्सरबरोबर हा एक क्रशर पण आलेला आहे. यात इझिली आपल्याला जसं हवं आहे तसं क्रश करून घेता येतं. तर याच्यामध्ये मी आता आलं, लसूण, कोथिंबीर, मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. तर इथे आपला हा ठेचा रेडी झालेला आहे. इतका छान आपल्याला जसं हवं तसं ते तयार होतं.
हे आपण एका भांड्यात काढून ठेवायचं, म्हणजे आपल्याला याचाच पुन्हा यूज करायचा आहे. कसं ते दाखवते मी. हे पहा, हे अशी भरड तयार झालेली आहे. म्हणजे मला अगदी बारीक पेस्टही नको होती आणि एकदम जाड जाड पण नको हवं होतं, जसं हवं तसं इथे रेडी झालेलं आहे. आता मी हे पहिले एका भांड्यात काढून घेते आणि सेम क्रशरमध्ये आपण आता फ्लावरचे तुकडे टाकून घ्यायचे आणि फ्लावर बारीक करून घ्यायचा आहे. अतिशय छान याच्यामध्ये फ्लावर बारीक झाला. फ्लावर पहिले धुवून स्वच्छ पुसून वगैरे मी जरा वेळ फॅनखाली ठेवला होता. मीठ आणि हळदीच्या पानात पाण्यातून धुवून घेतलं होतं आणि नंतर त्याला स्वच्छ पुसून फॅनखाली ठेवला, म्हणजे त्याला कोरडं करून घ्यायचं आहे. हे पहा, इतकं छान त्याचा क्रश तयार झाला आहे. असं आपण बाकीचाही फ्लावर करून घेऊया. आम्ही एका बोलमध्ये शिफ्ट करते. हे बघा किती छान झाला आहे. पॅटीस वगैरे करायला पण हा खूप कामाला येतो. असा क्रश केलेला असेल तर खूपच छान पॅटीस बनवता येतात. पॅटीसची रेसिपी ही आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर इथे असा आपण हा सर्व फ्लावर करून घेऊया जितका आपल्याला लागणार आहे. सगळा बारीक करून झाला की एका बोलमध्ये घ्यायचा आणि त्याच्यावर आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल की मीठ घातल्यावर तर पाणी सुटेल, हाच तर खरा ट्विस्ट आहे. मीठ घालून सगळं चोळून घ्यायचं व्यवस्थित, अगदी सगळीकडे मीठ लागलं पाहिजे त्याला. आणि सगळीकडे मीठ लावून थोडंसं हातानेच जरा असं दाबूनच घ्यायचं ला मीठ लावताना. आणि भांडं कलटी करून असं म्हणजे थोडंसं तिरकं करून ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्यातलं पाणी सगळं निघून जातं.
शक्यतो प्लेटमध्ये वगैरे घेतलं तर हे इझिली तुम्हाला करायला होईल. हे पहा, मी असं खाली ही सुरी ठेवली आहे जेणेकरून सगळं पाणी त्याचं एक्स्ट्रा निघून जाईल. आता आपण इथे चटणीची तयारी करूया. तर मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे. आमच्याकडे ही चटणी अतिशय प्रिय आहे, म्हणजे काहीही असलं की ही चटणी लागतेच. तर कोथिंबीर, मिरची, लसूण अगदी असलं नसलं तरी चालतं, एखाद दोन पाकळ्या घालायच्या, मीठ आणि साखर. आता यामध्ये लिंबू घालून घ्यायचा. लिंबाच्या रसाने छान लागतं आणि साखर खूप नाही घालायची, अगदी म्हणजे थोडीशी. आणि इथे मी एक मोजून सात ते आठ दाणे डाळ्या घातल्यात, म्हणजे भाजकी डाळ. तर ही आपण अशी चटणी करून घ्यायची. ज्या वेळेला इडली डोसा खायचा असेल तेव्हा याच्यामध्ये थोडंसं भाजकी डाळ वाढवायची आणि वरना चटणीला फोडणी द्यायची. कढीपत्ता, मोहरी, जिरं, लाल सुक्या मिरच्या ह्याची फोडणी द्यायची की ती खूपच छान लागते, चविष्ट. करून बघा अशी चटणी, नक्की आवडेल तुम्हाला. तर इथे आपली चटणी ही तयार झालेली आहे, जी आपल्याला पराठ्याबरोबर सर्व करायची आहे. तुमच्याशी बोलताना किंवा मी हे पराठ्यांची तयारी करता करता एक साईडला दही भात पण करून घेतला, कारण आमच्या घरी स्पेशली माझ्या मिस्टरांना कितीही काहीही हो, तुम्ही परोठे करा नाही तर काहीही करा, थोडासा भात बाजूला हवा आहे. मग आता मला वरण भात करायला खरंच वेळ पण नव्हता आणि कंटाळाही आलेला की काय तेच तेच अगदी परोठे पण करा, डाळ भात पण करा. मग मी काय केलं की एक साईडला भात लावलेला होता, थोडासाच लाव करायचा होता, तर दही भात करून घेतला, फोडणीचा दही भात. त्याचीही रेसिपी बऱ्याच वेळा मी केलेली आहे. तुम्हाला जर पुन्हा बघायची असेल तर मला नक्की मेसेज करा कमेंटमध्ये, मी तुम्हाला पुन्हा दाखवेन. तर आपलं आता बघा तुम्ही इथे फ्लावरला पाणी कसं सुटलं आहे, हे असं पिळून पिळून घ्यायचं आहे आपल्याला. आता छान पाणी पिळून पिळून तो घ्यायचा, मस्त कोरडा होतो. मिठामुळे त्याचं एक्सेस वॉटर जे आहे ते पूर्ण निघून जातं.
ही प्रोसेस जरुरी आहे, नाहीतर तुमचे पराठे होणार नाहीत. किती पाणी निघतंय बघा. आता आपल्याला नेक्स्ट स्टेप करायची आहे, ती म्हणजे मी इथे पॅन ठेवलेला आहे, त्यावर तेल घालून घ्यायचं आहे आणि आपण जी भरड केली होती आलं लसूण कोथिंबीर मिरचीची ती घालून घ्यायची आहे. असा ठसका लागेल ना घरात मस्त सगळ्यांना, तेव्हा समजायचं की आपले पराठे खूप छान चवदार होणार आहेत. जस्ट किडिंग, कारण माझ्या इथे फोडणी दिल्याबरोबर सगळ्यांनी ठा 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 चालू केलं. आपल्याला जितकं तिखट हवं आहे तेवढी ही भरड घालून घ्यायची, ते आपल्यावर आहे. पण या मिरच्या काय फार माझ्याकडच्या तिखट नव्हत्या, त्यामुळे मी चांगले दोन तीन चमचे भरड घालून घेतली आणि ही परतवून घ्यायची व्यवस्थित तेलावर. यामध्ये हा सर्व फ्लावर जो आपण पाणी काढून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि तोही मस्तपैकी परतवून घ्यायचा या ठेच्यामध्ये, जेणेकरून ठेचा सगळीकडे त्याला लागेल व्यवस्थित. आता यात आपल्याला काही मसाले घालायचे आहेत बेसिक. धणे पावडर, हळद, मिरची पावडर ऐच्छिक आहे, तिखट कसं हवं आहे त्यावर. आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे एक बटाटा किसून घालायचा, जेणेकरून छान बाइंडिंग होईल आणि आपलं फ्लावरचं जे मिक्सचर आहे ते मिळून येईल. आणि यामध्ये आमचूर पावडर घालून घ्यायची. आमचूर पावडर जरूर घालायची, नाहीतर टेस्ट तेवढी इन्हॅन्स होणार नाही.
आणि हे सर्व मिश्रण मस्तपैकी परतवून घ्यायचं. नुसतं पण खायला एवढं टेस्टी लागतं हे, म्हणजे पराठा करायची गरज नाही. असं टेक्स्चर आलं पाहिजे. हे तुम्ही बघू शकाल, अगदी म्हणजे वॉटरी पण नाही आहे किंवा खूप घट्ट नाही, म्हणजे हे इझिली आपल्याला करता येण्यासारखे आहेत पराठे. यामध्ये आता मी मीठ घालून घेतलं. खाली जरा ड्राय असल्यामुळे लागू शकतं, पण हे सतत परतवत राहायचं, ढवळत राहायचं. खूप छान तयार झालेलं आहे आपलं स्टफ. पण हे थंड झाल्याशिवाय पराठे करायला घ्यायचे नाही. चला तर मग हे काढून जरा थंड करून घेऊया. तोपर्यंत मी इथे आता याला तेल लावून एकदा व्यवस्थित करून घेते सारखं. इथे आपलं आता हे पीठ छानपैकी तयार झालेलं आहे, मुरलेलं आहे मस्त. तर आता आपण फायनली याचे पराठे करायला घेऊया. तर इथे आता आपण पिठाचे गोळे करून घेऊया, जितके आपल्याला लागणार आहेत पराठे. तर मी इथे सर्व गोळे करून घेतलेत. आणि पराठा भरायची स्टाईल मी तुम्हाला दाखवते. ही स्टाईल जर तुम्ही केलीत तर तुम्ही कुठचाही पराठा व्यवस्थित करू शकाल, कधीच तुम्हाला पराठ्यांचा प्रॉब्लेम येणार नाही. स्टफिंग आपलं थंड झालेलं आहे. हे बघा, एक गोळी घ्यायची आणि ती लाटून घ्यायची पहिले.
आता यावर पहिलं तेल लावून घ्यायचं आणि मग जितकं स्टफिंग हवे ते लावून अशा चुण्या पाडायच्या. ही प्रोसिजर अगदी व्यवस्थित करायची, म्हणजे तुम्हाला सारणही व्यवस्थित भरता येतं याच्यात. आणि आपल्याला हवी तशी ही पहिले मोठी करून घ्यायची, जसं आपण पुरणपोळीला आधी व्यवस्थित हाताने मोठी करून घेतो, अशी हाताने मोठी केल्यानंतर ती एकसारखी होते आणि सगळीकडे आपलं सारण व्यवस्थित लागतं. आणि काठही याचे मग पातळ होतात, जाड जाड होत नाहीत. तर यावर पीठ घालून आपण हे लाटून घ्यायचे. बघा किती व्यवस्थित पराठा फिरतोय, म्हणजे हा कुठेही चिटकत नाहीये, छान झालेला आहे. असे सर्व आपण पराठे आता करून घेऊया. आणि हे भाजताना तुम्हाला ऐच्छिक म्हणजे तुम्ही तूप लावा किंवा बटर लावा, तर माझ्या इथे सर्वांना बटर आवडतं तर मी बटर यूज करणार आहे. तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. थोडंसं साईडला चटणी, दही, लोणचं असं सागर संगीत असलं की पराठा खूपच टेस्टी लागतो. आणि हा असा फ्लावरचा पराठा तुम्ही नक्की करून बघा, खूपच टेस्टी लागतो. हे पहा, आपला पराठा तयार झालेला आहे. इथे मी आता दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजून घेणार आहे. नक्की करून बघा, खरंच आवडतील, इतके टेस्टी, हेल्दी. आणि फ्लावरची भाजी खायला कंटाळा ज्या घरात केला जातो त्या घरात फ्लावरचे पराठे आवर्जून खाल्ले जातील, एवढी माझी गॅरंटी आहे. थोडं भाजायला वेळ लागतो पण छान खरपूस, अगदी फास्ट गॅसवर नाही करायचे, नाहीतर मग ते करपतात. असे आपण मर मटारचे पण पराठे करू शकतो. तुम्हाला कोणते पराठे बघायला आवडतील हे मला नक्की कळवा, मग नेक्स्ट रेसिपी आपली त्याच पराठ्यांची असेल. हवंय तर आपण पराठे सिरीज चालू करूया.
सुटलं की नाही तोंडाला पाणी? खमंग वास घरभर दरवळतोय छान अगदी. इथे मी आता प्लेटिंग करते. चटणी घेतलेली आहे. एक साईडला भातही वाढून घ्यायचा आहे. हे मी मेथांबा वाढला आहे. मेथांबा आमच्याकडे तयार आहे. हा इथे दही भात वाढते आणि एक साईडला मग मी गरम गरम पराठा देणार आहे. असं आपलं सागर संगीत जेवण आजचं तयार. कशी वाटली आजची डिश सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.